Shobhashree multi developer cooperative credit सोसायटीच्या वतीनं जिल्ह्यातील बारा शिक्षकांना आदर्श शिक्षक तर एक जणाचा जीवन गौरव पुरस्कारानं सन्मान करण्यात येणार आहे.
मनोरमा परिवार अंतर्गत सोलापूर शहर आणि दक्षिण सोलापूर तालुक्यात कार्यरत असणाऱ्या Shobhashree multi development cooperative credit सोसायटीकडून सालाबादप्रमाणे यंदाही जिल्ह्यातील विविध शाळा आणि महाविद्यालयीन शिक्षकांचा आदर्श शिक्षक पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार असून हा पुरस्कार वितरण सोहळा विजापूर रोड परिसरातील मयूर मंगल कार्यालय इथं आठ सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजता होणार आहे. आदर्श शिक्षक म्हणून आमसिद्ध यादवाड, शीतलकुमार पाटील, अब्दुल कादर शेख, चंद्रकांत कुंभार, शांतप्पा काळे, दयानंद पुजारी, राजेंद्र मुलगे, शशिकांत सदाफुले, सुनंदा बिराजदार, आरती गुंडे, उषा कोष्टी, रेणुका वाघमोडे यांना गौरवण्यात येणार असून आदर्श शिक्षक विजयकुमार शिवयोगी हुल्ले, नेताजी सुभाषचंद्र प्रशाला सोलापूर यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बाळासाहेब शेळके यांच्या अध्यक्षतेखाली होणार असून दयानंद महाविद्यालयाचे सेवानिवृत्त प्राध्यापक व्ही के बिराजदार, सोनी महाविद्यालयाचे प्राध्यापक सिद्धेश्वर उकळे, संगमेश्वर महाविद्यालयाचे प्राध्यापक गणेश मुडेगावकर, सांगोल्याचे उद्योजक जगन्नाथ भगत यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाला सुवर्णरत्न मल्टीस्टेट सिद्धापूरचे chairman Mahadev Birajdar, L K P मल्टीस्टेटचे सांगोल्याचे चेअरमन अनिल इंगोले, सांगोला येथील सूर्योदय दूध उद्योगचे चेअरमन डॉक्टर बंडोपंत लवटे, माजी नगरसेवक प्रभाकर जामगुंडे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. याबाबत अधिक माहिती शोभाश्री पतसंस्थेचे संस्थापक व्यवस्थापक किरण पुजारी, शोभाश्री पतसंस्थेचे चेअरमन धर्मराज बल्लारी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सोलापूर शहरामध्ये मनोरमा परिवार एक सामाजिक कार्यामध्ये नुस केवळ बँकिंग न करता एक सामाजिक उपक्रम राबवण्यामध्ये सर्वात पुढे असून तोच आदर्श आम्ही पण घेऊन पतसंस्था समूहातील आमच्या तिन्ही ब्रँचेस आणि सोलापूरची आमची मुख्य शाखा Shobhashree multi develop credit society याच्या वतीने दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता मयूर मंगल कार्यालय येथे हे एकूण तेरा शिक्षकांचा आम्ही पुरस्कार देऊन सन्मान करणार आहोत. ह्या सर्व शिक्षकांची निवड आम्ही पूर्ण जिल्ह्यातून त्या त्या शा संस्थे सामाजिक उपक्रम करणाऱ्या संस्थेतून केलेली आहे. केवळ शैक्षणिक धोरण व्यवस्थित न राबवता, केवळ विद्यार्थ्यांना शैक्षणिक ज्ञान न देता इतरही आपण विद्यार्थ्यांमध्ये समाजातील कलागुणांना अवगत करून त्यांच्यामध्ये रुजवणं, समाजाबद्दल आदर निर्माण करणं आणि समाजामध्ये वागत असताना समाजाचा आपण कसं देणं लागतो आहे ही भावना रुजवणं, ह्या गोष्टीचा आम्ही विचार खास करून केलेला आहे.
आपण शिक्षकरत्न पुरस्कार देण्याचे ठरवलं. गेल्या वर्षी पा दिलो, पण यावर्षी पण द्यायचा ठरवलेला आहे. आमच्या शोभाश्री मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी स्थापन होऊन एक वर्ष होत आलं. परवा वर्धापन दिन आपण साजरा केलो. तर या निमित्त मला अतिशय आनंद होतो आहे. एक शिक्षक पेशातला माणूस चेअरमनपदी निवड होऊन आपण शिक्षक लोकांना जे नैतिकता त्यांनी जोपासतात अशा लोकांना गौणगौरव करणं. पाच सप्टेंबर हे राधाकृष्णन यांची जयंती आपण देशभर साजरा करतो आहे. या निमित्तानं आपलंही अर्थार्जनाबरोबरच एक शैक्षणिक सेवा म्हणून आपण शिक्षकांना गुणगौरव करण्यासाठी ही आठ तारखेला आपण शिक्षकरत्न पुरस्कार देण्याचे ठरवलेलं आहे.
या पत्रकार परिषदेला शोभाश्री पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन बाळासाहेब मळगे, कैलास पुजारी, बाळासाहेब कुंभारे आदी उपस्थित होते.